कोण असणार मुंबईचा महापौर, ठाकरे बंधू का महायुती? एकीकडे दोन्ही बंधू एकत्र तर एकीकडे चाणक्य नीती असलेले फडणवीस. नमस्कार मित्रांनो, आजची तारीख लक्षात ठेवा, कारण आज मुंबईच्या इतिहासात एक नवीन अध्याय लिहिला जातोय. गेल्या कित्येक वर्षापासून ज्याची चर्चा होती, ज्याची स्वप्न शिवसैनिकांनी पाहिली होती, ते अखेर घडलंय का? होय, मुंबई महानगरपालिकेच्या BMC रणसंग्रामात ठाकरे बंधू विरुद्ध महायुती असा थेट सामना. एकीकडे आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, बाळासाहेबांचे दोन वारसदार जे अनेक वर्षांच्या दुराव्यानंतर मुंबईसाठी एकत्र आले आहे आणि दुसरीकडे आहे सत्तेचे त्रिकूट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार. ही फक्त महानगरपालिकेची निवडणूक नाही आहे मित्रांनो, ही लढाई आहे मुंबईच्या अस्मितेची. ही लढाई आहे असली शिवसेना कोणाची आहे हे सिद्ध करण्याची. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत की ठाकरे बंधूंची ही नवी युती शिंदेच्या सत्तेला धक्का देऊ शकेल का? महायुतीचं डबल इंजन की ठाकरेंचं इमोशनल कार्ड? मुंबईकर कोणाच्या बाजूने कौल देणार? चला मित्रांनो, 2026 उजळलंय आणि मुंबईच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ झाली. गेल्या 3-4 वर्षापासून रखडलेली BMC निवडणूक जेव्हा जाहीर झाली तेव्हा सर्वांना वाटलं होतं की ही निवडणूक शिंदे विरुद्ध उद्धव अशीच होईल. पण गेम तेव्हा फिरला जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन चुलत भावांनी जुने मतभेद बाजूला सारून युतीची घोषणा केली. याला म्हणतात मास्टर स्ट्रोक की अस्तित्वाची लढाई. विचार करा, उद्धव ठाकरेंकडची सहानुभूती, सॅम्पथी आणि राज ठाकरेंची आक्रमक शैली, करिश्मा जेव्हा एकत्र येतो तेव्हा काय होऊ शकते? ही युती केवळ राजकीय नाही तर ती भावनिक आहे. मराठी माणूस हा मुद्दा जो काहीसा मागे पडला होता तो या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याने पुन्हा केंद्रस्थानी आला आहे. उद्धव ठाकरेंनी कोविड काळातले काम आणि त्यांच्यावर झालेले पक्षचोरीचा आरोप यावर मतं मागितले आहे, तर राज ठाकरेंनी नेहमीप्रमाणेच मुंबईच्या विकासाचा ब्लूप्रिंट आणि मराठी अस्मिता लावून धरले आहे. प्रश्न हा आहे की ठाकरे पॉवर मतपेटीत रूपांतर होणार का? आता वळूया दुसऱ्या बाजूला. हे विसरून चालणार नाही की समोर जे उभं आहे ते राजकारणातले मुरब्बी खेळाडू आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे त्रिकूट म्हणजे सत्तेच्या पॉवर हाऊसच आहे. महायुतीची रणनीती अगदी स्पष्ट आहे. विकास, तुम्ही त्यांची भाषणं एका तेव्हा कोस्टल रोडबद्दल बोलतात, ते मेट्रोबद्दल बोलतात, ते मुंबईच्या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलतात. त्यांचा दावा आहे की मुंबईचा विकास फक्त डबल इंजिन सरकारच करू शकते. एकनाथ शिंदेंनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदाचा वापर करून मुंबईत अनेक प्रकल्प मार्गी लावले. DP cleaning drive असो किंवा रस्ते कॉन्क्रीटकरण, शिंदे हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तेच बाळासाहेबांचे खरे वारसदार आहे जे करून दाखवतात. दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांची चाणक्य नीती आणि भाजपाची मायक्रो मॅनेजमेंट ही यंत्रणा त्यांची सर्वात मोठी ताकद आहे. आणि त्यात अजितदादा पवार यांचा तर प्रश्न विचार केला असल्यास पकड हे मजबूत सरकारवर बनवत असते. पण मित्रांनो, राजकीय नेत्यांच्या दाव्यापलीकडे मुंबईकरांचे प्रश्न काय आहेत? पहिला मुद्दा, रस्ते आणि खड्डे. कितीही दावे केले तरीही अजून मुंबईकरांना पावसाळ्यात खड्ड्यांचा सामना करावाच लागतोय. दुसरा मुद्दा म्हणजे भ्रष्टाचार. BMC ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. 70,000 कोटींचे बजेट असणारी ही महानगरपालिका आहे. पण हा पैसा जातो कुठं हा प्रश्न विरोधक सातत्याने विचारत असतात. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मराठी माणूस विरुद्ध कॉस्मोपॉलिटन Mumbai. ठाकरे बंधू मराठी अस्मिता जागवतात आहेत, तर भाजप शिंदे गट सबका साथ आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भर देत आहेत. उत्तर भारतीय मतदार जो मुंबईत मोठ्या संख्येने आहे तो कोणाकडे झुकणार? कारण राज ठाकरेंची उत्तर भारतीयांबद्दलची भूमिका पूर्वी आक्रमक होती. मग आता भाजपासोबत न जाता उद्धव साहेबांसोबत गेल्यावर हा मतदार महायुतीकडे वळणार का? हे गणित खूप इंटरेस्टिंग आहे. आता आपण येऊया निकालाच्या अंदाजाकडे. या लढाईत कोणाचं पारडं जड वाटतंय? जर आपण ग्राउंड लेवलचा विचार केला तर महायुतीकडे साधनसंपत्ती, रिसोर्सेस अफाट आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये त्यांची यंत्रणा आहे, कामाला लावलेली आहे. शिवाय काँग्रेस आणि इतर पक्ष वेगळा लढत असल्याने विरोधी मतं विभागली जाण्याची खूप मोठी शक्यता आहे, ज्याचा फायदा थेट महायुतीला होऊ शकतो. पण ठाकरे ब्रँड कमी लेखून चालणार नाही, कारण की 2019च्या बंडानंतर शिवसैनिकांमध्ये जी चीड आहे ती उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभी राहू शकते. आणि आता राज ठाकरे सोबत असल्याने तरुण वर्ग आणि मनसेची हक्काची 1.5-2 लाख मते जर ट्रान्सफर झाली तर अनेक वॉर्डमध्ये गणिते बदलू शकतात. जिथे चुरशीची लढाई आहे तिथे हा ठाकरे फॅक्टर निर्णायक ठरू शकतो. मित्रांनो, Mumbai ही कोणाच्या जहागीर नाही, ती कष्टकऱ्यांची आहे, ती सामान्य माणसाची आहे. 4 ते 5 मिनिटात आपण पाहिलं, ही लढाई फक्त खुर्चीसाठी नाही तर मुंबईच्या भविष्यासाठी आहे. महायुती विकासाचे आकडे दाखवत आहे तर ठाकरे बंधू मुंबईचा आत्मा वाचवण्याची हाक देत आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूची इमोशनल साथ जिंकणार, फडणवीस शिंदे पवारांचे विकासाचे राजकारण जिंकणार का काय जिंकणार? याच्या संबंधित तुम्हाला काय वाटतं? तुमची राय नक्कीच कमेंट करून समजून कळवा. आणि त्याचबरोबर ही हक्काची लढाई असल्याने मुंबईकरांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. पुढील हे असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.